गजाननाचे वरदान तुला, कृषी कर्माची आई तिरे, विश्वाचा पोशिंदा भला नंद रे, भलकर दादा भलकर, भलकर दादा भलकर, भलकर दादा भलकर, भलकर दादा भलकर.
भलकर दादा भलकर, भलकर दादा भलकर, भलकर दादा भलकर, भलकर दादा भलकर.
म्हणून स्वर लागतो. संस्कृतसाठी चार स्वर लागतात, त्याच्याशिवाय तिला ती अशी मनाला आनंद देणारी होत नाही. स्वर पाहिजे. तुम्हाला त्याची गरजच नाही. ऐकणाऱ्याला काय स्वराचा संबंध आहे? ऱ्हस्व दीर्घ चुकलं वक्त्याला पाप, श्रोत्याला नाही. नकरांनी सांगितलं श्रोता हा अग्रगण्य आहे. नवविधा भक्तीपैकी श्रवण भक्ती सर्वश्रेष्ठ आहे. ऐका प्रभू, तुमच्या गजेंद्र नावाच्या भक्तांनी भजन केलं आणि मी पण केलं असतं. मी काही भजन्या नव्हतो म्हणे, पण मी केलं असतं, पण त्याचा पाय माझ्या तोंडात होता, कारण तो मांसाहारी होता, तो दुसऱ्या प्राण्याचं रक्त पिणारा होता, अस्थि म्हणजे तंदू खाणारा होता. मग तुमच्या भक्ताचा पाय तोंडात असल्यामुळे मी भजन केलं नाही. पण प्रभू एक लक्षात ठेवा, तुमचा भक्त भजन करत असताना तो एकाच तोंडान करत होता आणि दोन कानानं ऐकत होतो. आता श्रेष्ठ कोण? महाराज हुशारी चांगल्या ठिकाणी दाखवा. नकरत असा इतका काही चांगला माणूस नव्हता, पण चांगल्या ठिकाणी उशिरा दाख हुशारी दाखवली. तुमच्या भक्तांनी एका तोंडानं भजन केलं, मी दोन कानानं ऐकलं. लघुरुद्र विचारा, अकरा ब्राह्मण असतात. लघुरुद्र करत असताना अकरा ब्राह्मणापैकी एक वेदाचे प्रपटल म्हणत असतो आणि दहा जण ऐकत असतात. दाई दोन्ही वीस कान आणि एक मुख, म्हणजे बावीस लोक चालू काम करायला. नवचंडी शतचंडीच्या बाबतीत हेच. याला अडचण एका गोष्टीची, संपुट लावायचं काम पडत, मग मग अडचण येते. मग होत्याची कलावा सोडणाऱ्या ब्राह्मणाची फजिती होत असते. संपुट लावा यशंदेही धनंदेही पुत्रंदेही, असं हे संपुट लावलं की मग कुठं ना आलात ना, ते रेल्वेचं लांबलचक. मग मी माझ्या कानानं तुमचं भजन ऐकलंय. भगवान म्हणले ठीक आहे. ते म्हणलं ठीक नाही प्रभू, पुन्हा ऐका. असं मी ऐकलंय तुम्हाला पाहिल्याच्या नंतर ब्रह्महत्या मुख पाता जाते. ब्रह्महत्येचं पातक म्हणजे ब्राह्मण मारला म्हणजे ब्राह्मण ब्रह्महत्या लागते नाही. आणि मारायची ताकद कशी राहील कोणाला?
रस्त्यानं गाडी चालली, गाडी चालल्याच्या नंतर गाडीच्या टायर खाली कोंबडं आलं. त्या माणसानं नऊशे रुपये घेतले. आमच्या मित्राची गाडी चालली होती आणि कोंबडं लहानसं पिल्लू होतं, ते कोंबडं बाजारात त्याचे पैसे आले असते सत्तर ऐंशी रुपये, बारीकसं होतं. पण म्हणलं आमचं नवसाचं होतं, नऊशे रुपये द्यावाच लागतील. कोंबडं डांबरावर आणायची परमिशन आहे का? नाही. ती.